जबरी चोरीच्या गुन्ह्यात फिर्यादीच निघाला आरोपी, जिन्सी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. छत्रपती संभाजीनगर. मालकाच्या सांगण्यावरून शहागंज येथून चार लाख रुपये रोख रक्कम घेऊन जात असताना जालना रोडवरील तनिष्क ज्वेलर्स येथे अज्ञात व्यक्तीने चाकू उगारून रक्कम घेऊन पसार झाला, अशी फिर्याद देणाऱ्या फिर्यादीत आरोपी निघाला. फरदीन रफिक शेख, वय वर्ष चोवीस, राहणार कैलासनगर असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला बेड्या ठोकल्या असून त्याचे दोन साथीदारांचा शोध पोलीस घेत आहे.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिन्सी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जबरी चोरीचा जो प्रकार घडलेला आहे, बनावट प्रकार, त्यामध्ये पोलिसांना ते उघड करण्यात यश आलेलं आहे. तर आपल्यासोबत जिन्सी पोलीस स्टेशनचे अ, पोलीस उपनिरीक्षक अ, आपल्यासोबत वावळे सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे हा बनाव केलेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी हा उघडकीस आणलेला आहे. अ, काय सांगाल सर, एक आपल्याकडे जबरी चोरीचा हा बनाव जो आहे, हा उघ- अ, बनाव अ, जो आपण उघडकीस आणलेला आहे, कशा प्रकारे आणलेला आहे आणि नेमकं त्याचं अ, कारण काय होतं चोरी करण्याचं?
अं, थोडक्यात काल जेव्हा सदरचा जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला त्यानंतर अं, पोलीस निरीक्षक श्री बुधवंत सर यांनी तो तपास आमच्याकडे दिल्यानंतर घटना पाहता थोडं मनात शंकाच आली होती. त्या अनुषंगाने फिर्यादीला समक्ष बसवून आम्ही व आमचे सहकारी आम्ही थोडंसं बारकाईने त्याच्याकडे विचारपूस केली. त्या विचारपूसमध्ये अं, विचारपूस दरम्यान त्याच्याकडून मिळणारे उत्तर हे संदिग्ध वाटत होते. त्यावरून अं, थोडक्यात लक्षात आलं, अं, गुन्हेगार तो काही सराईत गुन्हेगार नाही. त्यावर अं, मार्केटमध्ये दीड लाख रुपयाचं कर्ज झालेलं आहे. त्या कर्जापोटी आर्थिक परिस्थिती बिकटीची झाल्याने त्याने हे पाऊल उचललेलं होतं. त्यामुळं अं, त्याने विश्वासात घेतल्यामुळं सदरची अं, सदरची घटना ही त्याने व त्याच्या दोन साथीदारांनी कट करूनच अं, घडून आणली होती. याबाबत त्यांनी आम्हाला सविस्तर सांगितलं.
बरं सर, याच्याकडून किती मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे की किंवा किती रोकड ते हस्तगत केलेली?
गुन्ह्यात जेवढी रक्कम होती चार लाख रुपये रोख, ही त्याच्याकडून त्याच्या राहते करून आपण जप्त केलेली आहे.
बरं सर, आता ही जप्त केलेली आहे, आरोपी आपण पकडलेला आहे, किती वेळात आपण ही कारवाई केलेली?
की साधारणतः अ, गुन्हा घडल्यानंतर अ, एक ते दीड तासात आम्हाला माहिती मिळाली, अ, म्हणजे त्याकडून ती कबुली मिळाली व ही प्रकार अ, जवळपास एक तीन तासापूर्वी आम्ही पूर्ण जप्ती प्रक्रिया करून त्याला नान्य मान्य न्यायालयात हजर करून तीन दिवस त्याला पीसीआर मिळालेला आहे आता.
अ, तर हे होते जिन्सी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वावळे सर. यांनी सांगितलं की तीन तासामध्ये ही जी बनावटीची जी चोरी होती त्याचा त्यांनी पर्दाफाश केलेला आहे. अ, विशेष म्हणजे हा मुलगा त्या ठिकाणी कामाला होता आणि कुठेतरी मालकांचा सुद्धा त्याच्यावर विश्वास होता की कुठेतरी हा अ, सगळे जे शहरामधील जे इलेक्ट्रिकल दुकान आहे त्या ठिकाणी जो माल दिला जात होता त्याचे पैसे त्याच्याकडं अ, जमा होत होते, परंतु त्याची नियत फिरली आणि त्यांनी मित्रांच्या साथीदारां साथीने हा कट रचला आणि कुठेतरी अ, त्यामध्ये हा अडकलेला आहे. मी Tarun Maharashtra, मी रवींद्र सुरकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.